N M M S exam National Means cum Merit Scholarship Scheme Examination, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या परीक्षेमध्ये यश मिळवायचे असेल, म्हणजे राष्ट्रीय शिष्यवृत्ती पात्र व्हायचे असेल किंवा सारथी शिष्यवृत्ती पात्र व्हायचे असेल तर तुम्हाला तेवढा अभ्यास करावा लागेल आणि हा अभ्यास योग्य दिशेने होण्यासाठी मागील प्रश्नपत्रिकांचाही अभ्यास करणं गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये N M M S exam दोन हजार चोवीस पंचवीस या परीक्षेच्या शालेय क्षमता चाचणी या पेपरमध्ये इतिहास विषयासंदर्भात जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. इतिहास विषयाचे प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीसपासून असतात. तर पहा, प्रश्न आहे, सतराशे पासष्ट साली बंगालमध्ये टिंबटिंबने दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. पर्याय आहेत एक लॉर्ड कॉर्नवालिस, दोन लॉर्ड डलहौसी, तीन रॉबर्ट क्लाईव्ह, चार विलियम जोन्स. लॉर्ड कॉर्नवालिसचा जर विचार केला तर त्याने भारतामध्ये मुलकी नोकरशाहीची निर्मिती केलेली होती. लॉर्ड डलहौसीचा जर विचार केला तर त्याने संस्थाने खालसा करण्याचे धोरण अवलंबलेलं होतं आणि गैरपा कारभाराचे निमित्त दाखवून त्याचप्रमाणे दत्तक वारस नामंजूर करून अनेक संस्थानं त्या ठिकाणी त्यांनी खालसा केलेली होती. विलियम जोन्सचा जर विचार केला तर विलियम्स जोन्सने भारता भारतीय परंपरा, भारतीय संस्कृती याचा अभ्यास करण्यासाठी इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये कोलकाता या ठिकाणी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही संस्था स्थापन केलेली होती. रॉबर्ट क्लाईव्हचा जर विचार केला तर सतराशे पासष्ट साली त्याने बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये एकोणीसशे सतरा साली खालीलपैकी कोणता पहिला लढा यशस्वी केला? पर्याय आहेत एक खेडा सत्याग्रह, दोन रौलट सत्याग्रह, तीन अहमदाबादचा कामगार लढा, चार चंपारण्य सत्याग्रह. खेडा सत्याग्रहाचा जर विचार केला तर खेडा सत्याग्रह जो आहे तो एकोणीसशे अठरामध्ये करण्यात आलेला होता. गुजरातमधील खेडा जिल्ह्यात दुष्काळ पडलेला असताना सुद्धा ब्रिटिश सरकार सक्तीने शेतसारा वसूल करत होते आणि म्हणून गांधीजींनी त्या ठिकाणी साराबंदीची चळवळ सुरू केली आणि त्या ठिकाणी या सत्याग्रहाला सुद्धा यश मिळालेलं होतं. रोलट सत्याग्रह एकोणीसशे एकोणीसमध्ये करण्यात आलेला होता. रोलट कायद्याच्या विरुद्ध हा सत्याग्रह केला गेला होता. अहमदाबाद कामगार लढा हा सत्याग्रहसुद्धा एकोणीसशे अठरामध्ये करण्यात आलेला होता. या ठिकाणी कामगारांच्या वेतनवाढीसाठी त्या ठिकाणी गांधीजींच्याच मार्गदर्शनाने हा सत्याग्रह केला गेलेला होता. आणि चंपारण्य सत्याग्रहाचा जर विचार केला तर चंपारण्य सत्याग्रह हा एकोणीसशे सतरामध्ये केला गेलेला हा सत्याग्रह आहे. बिहार रा राज्यातील चंपारण या ठिकाणी नीड पिकवण्याच्या सक्तीविरुद्ध या ठिकाणी हा सत्याग्रह करण्यात आलेला होता. गांधीजींनी केलेला हा पहिला सत्याग्रह होता आणि हा पहिला लढा त्या ठिकाणी यशस्वी झालेला होता आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्रिमंत्री योजनेत सहभागी नसलेले मंत्री कोण होते ते खालील पर्यायातून लिहा. पर्याय आहेत एक लॉर्ड वेवेल, दोन पॅथिक लॉरेन्स, तीन स्टॅफर्ड क्रिप्स, चार एव्ही अलेक्झांडर. त्रिमंत्री योजनेत पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर हे मंत्री सहभागी होते, तर लॉर्ड वेवेल हे या त्रिमंत्री योजनेत सहभागी नव्हते आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील टिंबटिंब हे सर्वात मोठे संस्थान होते. पर्याय आहेत एक जुनागड, दोन काश्मीर, तीन औंध, चार हैदराबाद. तर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यावेळेस आपल्या देशामध्ये सहाशेपेक्षा जास्त संस्थानं होती आणि यामध्ये हैदराबाद हे संस्थान सर्वात मोठे संस्थान होते आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. देशाच्या विविध भागात स्थापन झालेल्या प्रतिसरकारांशी संबंधित विसंगत असणाऱ्या जोडीचा पर्याय लिहा. एक महाराष्ट्र सातारा, दोन उत्तर प्रदेश महिमानगड, तीन बिहार भागलपूर, चार बंगाल मिदनापूर. तर या ठिकाणी प्रतिसरकारांशी विसंगत जोडीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये सातारा या ठिकाणी प्रतिसरकार होतं. त्याचप्रमाणे बिहारमध्ये भागलपूर आणि पूर्णिया या ठिकाणी प्रतिसरकार होतं. त्याचप्रमाणे बंगालमध्ये मिदनापूर या ठिकाणी प्रतिसरकार होते, परंतु उत्तर प्रदेशात महिमानगड या ठिकाणी प्रतिसरकार नव्हतं. तर उत्तर प्रदेशमध्ये बालिया आणि अजमगड या ठिकाणी प्रतिसरकार होतं. म्हणजे ही जोडी जी आहे ती विसंगत जोडी आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. थोरल्या बाजीरावाने टिंबटिंब यांना उत्तरेस सरदार म्हणून नेमले. पर्याय आहेत एक रानोजी शिंदे, दोन जयाप्पा शिंदे, तीन दत्ताजी शिंदे, चार महादजी शिंदे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, थोरल्या बाजीरावाने रानोजी शिंदे यांना उत्तरेस सरदार म्हणून नेमले होते. आणि त्यांच्या मृत्यूनंतर जयाप्पा शिंदे, दत्ताजी शिंदे, महाजी शिंदे या त्यांच्या मुलांनीसुद्धा पराक्रम गाजवून उत्तर भारतामध्ये मराठ्यांची सत्ता प्रबळ केली होती. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बेटीबंदीचा निर्बंध समाजात जोपर्यंत पाळला जात आहे तोपर्यंत जातीभेद समूळ नष्ट होणार नाही, अशी धारणा कोणाची होती? पर्याय पहा. एक महात्मा फुले, दोन राजर्षी शाहू महाराज, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. बेटीबंदीचा निर्बंध समाजात जोपर्यंत पाळला जात आहे तोपर्यंत जातीभेद समूळ नष्ट होणार नाही अशी धारणा राजर्षी शाहू महाराज यांची होती. त्यांनी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता देणारा जो कायदा होता तो सुद्धा मंजूर केलेला होता. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. श्री बसवेश्वरांनी खालीलपैकी कोणत्या राज्यात लिंगायत विचारधारेचा प्रसार केला? पर्याय पहा. एक महाराष्ट्र, दोन बंगाल, तीन पंजाब, चार कर्नाटक. या ठिकाणी बघा, महाराष्ट्रात चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथ प्रवर्तित केलेला होता. बंगालचा जर विचार केला तर बंगालमध्ये चैतन्य महाप्रभू यांनी कृष्ण भक्तीचा महिमा त्या ठिकाणी सांगितला होता. पंजाबचा जर विचार केला तर पंजाबमध्ये गुरु नानक यांनी शीख धर्माची स्थापना केलेली होती. आणि कर्नाटकचा जर विचार केला तर कर्नाटकमध्ये बसवेश्वरांनी लिंगायत विचारधारेचा प्रसार केलेला होता. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. ओडिशामध्ये इंग्रजांविरुद्ध पायकांच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय पहा. बक्षी जगनबंधू, दोन कजार सिंग, तीन उमाजी नाईक, चार तात्या टोपे. तर विद्यार्थी मित्रांनो, अठराशे सत्तावन्न साली खानदेशात कजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी उठाव केलेला होता. उमाजी नाईक यांनी रामोशी बांधवांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध बंड केलेलं होतं. तर ता तात्या टोपे यांनी कानपूर, ग्वाल्हेर त्याचप्रमाणे भारतातील मध्य भारतातील विविध भागामध्ये उठावाचे नेतृत्व केलेलं होतं. आणि बक्षी जगनबंधू विद्याधर यांनी ओडिशामध्ये जे इंग्रजांविरुद्ध पायकांचे उठाव झालेले होतं त्या उठावाचे नेतृत्व केलेले होते. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. स्वभाषा स्वसंस्कृतीविषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून जहालमतवादी नेत्यांनी कोणती कृती केली? एक, वृत्तपत्रे सुरू केली. दोन, जनतेला कृषी कृतिशील बनवले. तीन, शिक्षण संस्था स्थापन केल्या. चार, विविध उत्सवांचे आयोजन केले. विद्यार्थी मित्रांनो, भारतीयांमध्ये राजकीय जागृती घडवून आणण्यासाठी जहाल नेत्यांनी वृत्तपत्रे त्याचप्रमाणे विविध उत्सवांचे आयोजन त्या ठिकाणी केलेलं होतं. जनतेला कृतिशील बनवण्यासाठी लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता आणि त्यातून त्यांनी कर्मयोग सांगून कार्यतत्पर राहण्याची प्रेरणा जनतेला त्यांनी दिलेली होती. आणि भारतीयांमध्ये स्वभाषा स्वसंस्कृती याविषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून शिक्षण संस्था त्यांनी स्थापन केलेल्या होत्या आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहा, पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय लिहा. तर या प्रश्नामध्ये मुलांनो चार घटना दिलेल्या असतात आणि त्यांचा योग्य कालानुक्रम आपल्याला लावून तो पर्याय त्या ठिकाणी उत्तरामध्ये लिहायचा असतो. तर बघा, या चार घटना कोणत्या आहेत या ठिकाणी. एक, फ्रान्समध्ये राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध जनतेने उठाव केला. दोन, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. तीन, प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. आणि चार, बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या चार घटना दिलेल्या आहेत, त्यांच्या योग्य कालानुक्रम लावून त्या कालानुक्रमानुसार असलेला पर्याय आपल्याला निवडायचा असतो. तर बघा, फ्रान्समध्ये राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध जनतेने उठाव केला. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. फ्रेंच राज्यक्रांती इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये घडून आली. दुसरं बघा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिशांनी इंग्लंडमध्ये इसवी सन सोळाशेमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. इसवी सन सोळाशे. प्लासी येथे नवाब सिराजुद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ, याचा जर विचार केला तर इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासी येथे नवाब सिराजुद्दौला आणि इंग्रजी सैन्यांची गाठ पडली होती आणि इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये बिल ऑफ राईट्स पास झाला होता व राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या होत्या. आता या घटनांचा योग्य कालानुक्रम बघा. सोळाशेमध्ये इसवी सन सोळाशेमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना, सोळाशे एकोणनव्वदमध्ये बिल ऑफ राईट्स, सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीची लढाईचा प्रसंग म्हणजे नवाब सिराजुद्दौला आणि इंग्रजी सैन्याची गाठ, आणि सतराशे एकोणनव्वदमध्ये फ्रेंच राज्यक्रांती म्हणजे दोन चार तीन एक, दोन चार तीन एक म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंबमध्ये बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले. पर्याय पहा, एक एप्रिल एकोणीसशे सतरा, दोन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस, तीन एप्रिल एकोणीसशे सदोतीस, चार एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस. तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. या ठिकाणी हा एक मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जानेवारी एकोणीसशे वीसमध्ये जानेवारी एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केले होते. हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. बॉम्ब तयार करण्याशी संबंध जोडण्यात सरकारला अपयश आल्याने न्यायालयाने निर्दोष सोडलेले क्रांतिकारक कोण? पर्याय पहा, एक अरविंद घोष, दोन खुदिराम बोस, तीन रासबिहारी बोस, चार सुभाषचंद्र बोस. विद्यार्थी मित्रांनो, बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख बारिंद्र कुमार घोष होते आणि या क्रांतिकारी संघटनेला अरविंद घोष यांचं मार्गदर्शन लाभत होतं. अनुशीलन समितीच्या कार्याची माहिती जेव्हा पोलिसांना झाली तेव्हा त्यांनी या संघटनेच्या सदस्यांची धरपकड सुरू केली. अरविंद घोष यांनाही अटक करण्यात आलं. अरविंद घोष यांचा संबंध बॉम्ब तयार करण्याशी जोडण्यात सरकारला अपयश आल्याने त्यांना न्यायालयाने निर्दोष सोडले आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. जे व्ही पी समितीत टिंबटिंब यांचा समावेश होता. पर्याय पहा, एक जयंत पाटील, दोन वसंतराव नाईक, तीन पट्टाभी सीतारामय्या, चार वसंतदादा पाटील. आता या प्रश्नाचे जर उत्तर द्यायचं म्हटलं तर जे व्ही पी समितीत जे सदस्य होते त्यांची नावं आपल्याला माहीत असली पाहिजे. तर पहा, भाषावार प्रांत रचना निर्माण करण्याच्या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी काँग्रेसने एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जे व्ही पी समिती नेमलेली होती. आता या समितीचे अध्यक्ष बघा, त्यांच्या नावाप्रमाणे जे जे म्हणजे जवाहरलाल नेहरू, व्ही वल्लभभाई पटेल आणि पी पट्टाभी सीतारामय्या हे सदस्य या जे व्ही पी समितीत होते आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन पट्टाभी सीतारामय्या हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण? पर्याय आहेत एक हुमायून, दोन अकबर, तीन जहांगीर, चार शहाजहान. विद्यार्थी मित्रांनो, अकबर हा मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा होता. इसवी सन पंधराशे छप्पन्नपासून तर सोळाशे पाचपर्यंत तो गादीवर होता आणि त्याने भारतात स्वतःच्या एक छत्री अंमल आणण्याचा प्रयत्न केलेला होता. साम्राज्य विस्तार त्या ठिकाणी त्याने केलेला होता आणि म्हणून तो सर्वात कर्तबगार राजा होता. म्हणून पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? पर्याय आहेत एक चोवीस, दोन तेवीस, तीन पंचवीस, चार सव्वीस. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, भारतात एकूण चोवीस उच्च न्यायालये आहेत म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. नोकरशाहीत विसंगत असलेले काम ओळखा. पर्याय आहेत एक कायदा व सुव्यवस्था राखणे, दोन पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे, तीन निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांना मदत करणे आणि चार कर गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करणे. तर या ठिकाणी आपल्याला नोकरशाहीत विसंगत असलेलं काम त्या ठिकाणी ओळखायचं आहे. तर बघा, कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम हे नोकरशाहीचे आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा नोकरशाहीचे काम आहे. कर गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करणे हे सुद्धा नोकरशाहीचं काम आहे. परंतु निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांना मदत करणे हे नोकरशाहीचे काम नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप सारखेच आहे, अपवाद आहे फक्त. पर्याय बघा, एक झारखंड, दोन जम्मू आणि काश्मीर, तीन आसाम, चार अरुणाचल प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरबद्दल तुम्हाला माहिती असावी म्हणून मी सांगतो.
भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सत्तरनुसार जम्मू काश्मीर हे एकमेव राज्य होते ज्याचे संरक्षण, दळणवळण आणि परराष्ट्र धोरण जर वगळलं तर जम्मू काश्मीरच्या राज्य विधिमंडळाची मंजुरी घेतल्याशिवाय संसदेला कोणताही कायदा करता येत नव्हता. राज्यातील स्थायी रहिवाशांना ज्यांना राज्य निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार, सरकारी नोकरी मिळवण्याचा अधिकार आणि राज्यात जमीन किंवा मालमत्ता मिळवण्याची क्षमता होती हे ठरवण्याची क्षमतासुद्धा फक्त त्या राज्य सरकारकडेच होती. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय घटनेच्या तीनशे सत्तरनुसार भारत सरकारने जम्मू काश्मीरला दिलेला विशेष दर्जा रद्द केल्यावर भारतीय संसदेने एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून प्रभावी असलेला जम्मू काश्मीर पुनर्गठन कायदा मंजूर केला, ज्यात हे राज्य विघटित केले गेले आणि दोन केंद्रशासित प्रदेशांची पुनर्रचना करण्यात आली. त्यामध्ये पश्चिमेस जम्मू काश्मीर आणि पूर्वेला लडाख. अशा पद्धतीने या ही माहितीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिले आहेत, त्यात चुकीच्या विधानाचा पर्याय क्रमांक ओळखून लिहा. आता या ठिकाणी राज्यसभेच्या संदर्भात जे चुकीचे विधान आहे ते आपल्याला उत्तरामध्ये लिहायचे आहे. पर्याय पहा. एक, दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. दोन, सदस्यांची संख्या दोनशे पन्नास असते. तीन, सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो आणि चार, जनतेकडून सदस्यांची थेट निवड होते. तर बघा, राज्यसभेचे दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात हे विधान बरोबर आहे. सदस्यांची संख्या दोनशे पन्नास असते हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्याचप्रमाणे सदस्यांचा कार्यकाळ जो असतो तो सहा वर्षाचा असतो हे सुद्धा विधान बरोबर आहे. राज्यसभेचे सदस्य थेट जनतेकडून त्यांची निवड होते हे विधान चुकीचं आहे, कारण राज्यसभेच्या दोनशे पन्नास सदस्यांपैकी दोनशे अडतीस सदस्यांची निवड ही घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा सभासदांकडून होते, तर बारा सदस्यांची नेमणूक जी आहे ती राष्ट्रपती करतात. म्हणून राज्यसभेच्या सदस्यांची निवड ही दो थेट जनतेकडून होत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. संविधानाने शिक्षण या विषयावर कायदा करण्याचा अधिकार कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट केला आहे? पर्याय पहा. एक संघ सूची, दोन शेष सूची, तीन समवर्ती सूची आणि चार राज्य सूची.
तर विद्यार्थी मित्रांनो पहा, संघ शासन व राज्य शासन यांचे अधिकार संविधानाने काय केलेले आहेत, वाटून दिलेले आहेत. संघसूचीमध्ये एकूण सत्त्याण्णव विषय आहेत, त्यावर संघ शासन कायदा करते, ज्यामध्ये संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, त्याचप्रमाणे चलन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार यासारखे विषय आहेत. राज्यसूचीचा जर विचार केला तर राज्यसूचीमध्ये सहासष्ट विषय आहेत. त्यात शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग यासारखे विषय आहेत. समवर्ती सूचीचा जर विचार केला तर समवर्ती सूचीमध्ये एकूण सत्तेचाळीस विषय आहेत. त्यात रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा, शिक्षण इत्यादी विषय आहेत. म्हणजे या ठिकाणी शिक्षण या विषयावर कायदा करण्याचा अधिकार जो आहे तो समवर्ती सूचीला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसच्या शालेय क्षमता चाचणी या पेपरमधील इतिहास या विषयावर आधारित प्रश्नांचा अभ्यास केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही अभ्यासात मदत होईल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.